नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आज घेऊन आले मी तुमच्यासाठी की स्टीलचा उपयोग करत असाल पूजा घरामध्ये, देवघरामध्ये, तर थोडंसं सावध व्हा. कधीसुद्धा देवघरात स्टीलच्या भांड्यांचा वापर करू नये. तर का करू नये? ही सगळ्यात पहिल्यांदा स्टील हा राहूचा कारक आहे. प्रत्येक धातूला सुद्धा कुठला तरी ग्रह जोडलेला आहे, कोणती तरी देवता जोडलेली आहे, हीच आपली संस्कृती आहे. तसं स्टीलला राहू जोडलेला आहे, लोखंडाला शनी जोडलेला आहे. त्याचप्रमाणे तर स्टीलला राहू जोडलेला आहे. मग राहू हा एक राक्षस आहे, राहू केतू हे राक्षस आहेत. त्यामुळं जर देवतांना आपण स्टीलच्या भांड्यामध्ये पूजा केली, स्टीलचं निरांजन वापरलं, स्टीलचं उदबत्तीचं घर वापरलं, स्टीलचं ताम्हण वापरलं, तर तिथं देव खुश होत नाहीत. मग तुम्ही म्हणता आम्ही पूजा पारायण पाठ सगळं केलं तरीसुद्धा आम्हाला काही फरक पडत नाही. तर त्यावेळी ही छोटीशी चूकसुद्धा तुमची नडत असते की ज्यावेळी तुम्ही मंत्र करत असाल, पूजापाठ करत असाल, त्यावेळी स्टीलच्या उदबत्ती घरामध्ये उदबत्ती लावलेली असती किंवा स्टीलच्या निरांजनामध्ये अगदी तुम्ही तुपाची वात लावलेली असती. ते पूर्णपणे चुकीचं आहे, कारण स्टील हा धातू राहूचा धरला जातो, त्यामुळं देवतांना राग येतो, कारण राक्षस आहे राहू. त्यामुळं कधीही पूजा घरामध्ये, कुणाच्या घरात घंटासुद्धा स्टीलची असते, तर पूजा घरामध्ये कोणत्याही प्रकारचा स्टीलचा वापर करू नये. तर वापर कशाचा करावा? तर पुराणिक म्हणजे अगदी पौराणिक काळापासून शास्त्र आपलं जे सांगतं ते सांगते तुम्हाला. सगळ्यात मोठं महत्त्व आहे ते माती आणि दगड या गोष्टीला. तुम्ही आजही खूप मंदिरांमध्ये बघितलं असेल की तिथं दीपमाळा या दगडाच्याच असतात किंवा पणत्या या मातीच्या असतात. तर सगळ्यात चांगलं देवघरात लावायचा दिवा म्हणजे पंती किंवा दगडी दिवा, हे सगळ्यात जास्त छान आहे. त्यामुळे देवतांची ऊर्जा आपल्या घरामध्ये राहते. जर मूर्ती बघायला गेलात तरी ती सुद्धा पाषाणाचीच असते. त्यामुळं आपल्याला माती आणि दगड या दोन गोष्टी देवतांची पूजा करण्यासाठी किंवा दिवा लावण्यासाठी अत्यंत योग्य आहेत. आता या ज्यांना आवडत नाहीत, फॅशनचे जमाने आहेत, या ज्यांना आवडत नाहीत त्यांनी कमीत कमी पितळ, तांब, सोनं, चांदी किंवा सिल्वर कोटिंग या सुद्धा गोष्टी चालतात. आता सिल्वर कोटिंग कसं चालतं असं तुम्ही विचाराल तर आंध्र भागामध्ये सगळ्यात जास्त लोक धार्मिक आहेत आणि ते प्रत्येकजण सिल्वर कोटिंगच वापरतात, म्हणजे जर्मन सिल्वर कोटिंग जे आहे तेच वापरतात आणि त्यांनाच देवतांची पूजा करतात आणि अत्यंत धार्मिकपणे करतात. त्यामुळं सिल्वर कोटिंगसुद्धा चालू शकतं, पण स्टील मात्र चालू शकत नाही. स्टीलमध्ये राहूचा वास आहे, त्यामुळं देव राक्षसांना तिथं आणल्यामुळं देवघरामध्ये देव नाराज होतात आणि त्यावेळी आपल्या पूजापाठाचं कोणतंही फळ आपल्याला मिळत नाही. तर हा छोटूसा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर छान छान कमेंट करून सांगा. ज्या चुका करत असाल त्या सुधरवायचा प्रयत्न करा. माझ्या मते उदबत्तीचं घर सुद्धा आपण पितळेचं वापरलं पाहिजे, चांदीचं वापरलं पाहिजे.
पण स्टीलची कोयरी, स्टीलचं ताट, स्टीलचा करंडा या सगळ्या गोष्टी जर तुम्ही घरातनं गायब केल्या, त्या जागी पितळं आणलं किंवा चांदी आणली, जे काही आपल्याला परवडत असेल ते आणलं, तर तुम्हाला पूजाचे लाभ जास्त प्रमाणामध्ये होतील, एवढं लक्षात ठेवा. तर चला, आज 2:30 वाजता आहे सारिका लाईफस्टाईलवर आपल्या एंजल ब्युटी प्रोडक्ट्सचा, हार्बल एंजल ब्युटीचे जे प्रोडक्ट्स मी स्वतः तयार करते त्या प्रोडक्ट्सचा लाईव्ह धमाका आहे. पेमेंट लाईव्हमध्ये करायचं नाही तर ॲडव्हान्स पेमेंट करायचं आहे. तर सगळ्यांनी उपस्थित राहा बरोबर 2:30 वाजता सारिका लाईफस्टाईलवर. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.